कुपवाडच्या सौ आशालता उपाध्ये गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींचे शालेय विभागीय स्पर्धेत नेत्रदीपक यश. मिरज येथील जिल्हा क्रीडा संकुलात पार पडलेल्या शालेय विभागस्तरीय जलतरण स्पर्धेत कुपवाड शहरातील आशालता अण्णासो उपाध्ये गर्ल्स हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी आदिती शिवाजी चिनमुरे हिनं सतरा वर्षाखालील गटात दोनशे मीटर बेस्ट स्ट्रोकमध्ये प्रथम, शंभर मीटर बेस्ट स्ट्रोकमध्ये प्रथम क्रमांक, दोनशे मीटर फ्रीस्टाईल गटात द्वितीय क्रमांक मिळवून आपली जिल सांगली जिल्हा व कोल्हापूर विभागाचे नेतृत्व करत लातूर इथं होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशस्वी विद्यार्थिनीला नव महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, सूरज उपाध्ये उपाध्यक्ष, सचिव रितेश शेठ, संचालिका कांचन उपाध्ये, संचालिका डॉक्टर पूनम उपाध्ये, मुख्याध्यापक चिरमे, पर्यवेक्षक अनिल चौगुले, अभय चौगुले, सिद्धार्थ कांबळे, प्रशांत व प्रशिक्षक परशुराम नंदीवाले सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन लाभले. तसेच या संपूर्ण यशाचे शिलेदार तिचे पालक बामनोलीचे पोलीस पाटील शिवाजी चिनमुरे यांच्या प्रयत्नानं या उत्तुंग यश मिळवलं आहे. तसेच चौदा वर्षाखालील मुलींमध्ये इयत्ता सातवीची विद्यार्थिनी तन्वी भोसले हिनं उंच उडीमध्ये प्रथम क्रमांक, चौदा वर्षाखालील मुलींमध्ये चार बाय शंभर रिले स्पर्धेमध्ये शाळेतील विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक पटकावला. यशस्वी खेळाडूंची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.